तर नमस्कार मंडळी, मी निलेश आणि तुम्ही पाहतायत निलेश जाधव व्लॉग. तर मित्रांनो, आता निलेश जाधव व्लॉग हे थोडंसं न बोलता मी नवीन आपल्या यूट्यूब चॅनलचं नाव करायचं ठरवलंय. तर आपल्या यूट्यूब चॅनलचं नवीन नाव आहे ते मी Undga Nilya म्हणून केले, कारण की आपण उंडगत इकडून तिकडून फिरत असतोय, त्याच्यामुळंच असं थोडंसं काहीतरी युनिक नावात असावं, त्याच्यामुळं मी आजपासून आपल्या चॅनलचं नाव चेंज करतोय. तर मित्रांनो, सर्च करताना जरा थोडंसं आता तुम्हाला पण सवय करून घ्यावी लागेल, कारण की मी आता माझ्या चॅनलचं नाव निलेश जाधव व्लॉग्सपासून Undga Nilya करतोय. तर चला मित्रांनो, आज मी आपल्या या Undga Nilya चॅनलवर तुम्हाला कर्जत जवळील आंबिवली केव्स ह्याचं भटकंती घडवून देणार आहे. तर चला, मी इथपर्यंत कसा पोहोचलो त्याचा मी व्यवस्थित प्रकारे तुम्हाला प्रवास दाखवतो.
आंबिवली केव्स हे महाराष्ट्र राज्यातील कर्जत शहराजवळ आहेत, जे सुमारे कर्जतपासून आठ किलोमीटर अंतरावर आहे. जर आपल्याकडे स्वतःचे वाहन असेल तर आपण सहजरित्या या ठिकाणी पोहोचू. या ठिकाणी येण्यासाठी आपल्याला सर्वात जवळचं रेल्वे स्टेशन म्हणजे कर्जत. कर्जतमधून आपल्याला बस किंवा टॅक्सीची सुविधा आहे. बसने आपल्याला भरपूर वेळाच्या गॅपने बस भेटतात, त्यामुळे तुम्ही तुमच्या सोयीनुसार टॅक्सी केलेले हे तुम्हाला परवडेल. कर्जतपासून आपल्याला या ठिकाणी पोहोचण्यासाठी अर्धा ते पाऊण तास लागू शकतो. अर्धा ते पाऊण तासाच्या प्रवासामध्ये इथला असलेला सुंदर परिसर तुम्हाला पाहायला मजा येईल आणि हा प्रवास कसा घडला हे कळून सुद्धा येणार नाही.
तर मित्रांनो बघा, ही पाठीमागे जी माझ्या कमानी दिसते त्या कमानीमधून आत गेलं की आपण त्या त्या बुद्धिस्ट केव्सकडे जातो. तर चला तिकडे जाऊया. या साईडला अशा प्रकारचा रोड आहे. इकडून आल्यानंतर इथे अशी गाडी लावू शकता. आता सावली थोडीशी आहे त्याच्यामुळे गाडी मी इथं लावली आणि इकडून पुढे चालत गेलं की समोरच त्या केव्स आहेत. तर चला आपण तिकडे जाऊ. तर मित्रांनो, मी आता त्या लेण्यापाशी पोहोचलोय. तिकडे पाठी गाडी लावली आणि तिकडून थोडं दोन मिनिटं फक्त चालत जायचं आहे. आपण दोन मिनिटात तिकडे पोहोचून जातो. तुम्हाला या साईडला नदीचं पात्र सुद्धा पाहायला भेटेल. आता सध्या तरी या साईडला पाणी नाही, त्याच्यामुळं थोडंफार एका ठिकाणी तेवढं थोडं पाणी दिसतं, तिकडे थोडं वरती पाणी आहे. असं जास्त उन्हाळा असल्यामुळे नदी पात्रातलं पाणी सुकून गेले आणि आपण या ठिकाणी पोहोचून सुद्धा गेलोय.
तर अगदी दोन मिनिटात आपण इकडे या रोडनं चालत आलं की आपण या लेण्यापाशी येऊन पोचतो. जास्त काही ट्रेकिंगचा सवाल नाही आहे इकडे. डायरेक्ट गाडी येते, गाडी लावली, दोन मिनिटं चाललं की आपण ह्या लेण्याजवळ येतो. अशा मस्त सुंदर अशी लेणी आहेत. तर मित्रांनो बघा, ही आहे ती लेणी ज्यासाठी आपण एवढ्या लांबून इकडे आलोय. पण शेट यार, नशीब खराब असते, इकडे लॉक लावलेलं आहे, आपल्याला आतमध्ये जाता येणार नाहीये. पण इथला परिसर एकदम स्वच्छ आणि चांगला असल्यामुळे वातावरण सुद्धा एकदम मस्त आहे. बाजूला नदी आहे, पावसाळ्यात इकडचा व्ह्यू बघायला तुम्हाला भरपूर आवडेल.
या लेण्यांबद्दल इतिहास जाणून घ्यायचं झालं तर आंबिवली लेणी ही महाराष्ट्र राज्यातील एक कमी शोधलेली पुरातत्वीय लेणी आहे, जे त्यांच्या उत्कृष्ट दगडी कोरीव कामासाठी प्रसिद्ध आहेत. पहिल्या शतकात उत्पत्ती झाल्याचे मानले जाणारे हे लेणी त्या काळात श्रद्धा आणि कलात्मक अभिव्यक्तीची अंतर्दृष्टी देतात. सह्याद्री पर्वतरांगात स्थित ते ऐतिहासिक आणि अन्वेषण आणि चिंतनासाठी एक आदर्श नयनरम्य वातावरण दोन्ही देतात. सुंदर कोरीव काम, प्रभावी बौद्ध स्तूप आणि निसर्गरम्य दृश्य असलेली आंबिवली लेणी हे पर्यटकांसाठी चांगले ठिकाण आहे. मी या लेण्यांचा इतिहास जाणून घेण्याचा पूर्णपणे प्रयत्न केला, पण तसा मला फारसा इतिहास जाणून घेता आला नाही. जर कोणाला या लेण्यांबद्दल माहिती असेल तर मला नक्की कमेंटमध्ये कळवा.
बहुतेक इथल्या गावकऱ्यांनी या ठिकाणी पावित्र्य राखण्यासाठी इकडे लॉक लावून ठेवलं असेल. इकडे येणारे पर्यटक वगैरे या वास्तूचे नासधूस करतील. इकडे बऱ्याच गोष्टी आता प्रत्येक ठिकाणी जाईल तिकडे तुम्हाला कोणत्या ना कोणत्या दगडावर नावं वगैरे लिहायला लिहिलेले दिसतात. त्यासाठीच बहुतेक मला वाटतंय की या साईडला या ठिकाणाला लॉक लावून इकडची या वास्तूची पावित्र्यता राखण्याचा पूर्णपणे प्रयत्न केलाय. ते लेण्याचा सध्या लॉक लावलं असल्यामुळं आपण जाऊ शकत नाहीये. तर आपण जेवढं बाहेर न होईल तेवढं बाहेरनं बघून घेतलेत. आणि याच्या बाजूलाच एक पाण्याचं टाक आहे, त्या पाण्याच्या टाक्याकडे सुद्धा जावा. आणि ते पाण्याचं टाकं कुठल्याही वास ऐतिहासिक वास्तूजवळ जाल ना तुम्ही, तुम्हाला शंभर टक्के पाण्याचा पुरवठा हा मुबलक प्रमाणात भेटतोच.
हे तुम्ही बघा, कोणत्याही ऐतिहासिक ठिकाणी जावा, तुम्हाला असा असं कधी होणारच नाही की भाई तिकडे गेलो आणि तिकडे पाण्याची टंचाई असेल, कारण की त्या काळी लोक सर्वप्रथम पाण्याला प्राधान्य द्यायचे, त्याच्यामुळं कुठेही गेलं तरी त्यांना पाण्याचा त्रास होणार नाही या गोष्टीचे ते काळजी घ्यायचेत. त्यानुसारच तिथे जे काय असेल ते बांधकाम, बऱ्याच गोष्टी त्या सगळ्यांना नंतर प्राधान्य द्यायचे. अशाच प्रकारे इकडे पाठीमागं नदीच आहे, नदी आहे पण ती उन्हाळ्यात आटून जात असेल, त्याच्यासाठी त्यांनी एक दुसरं ऑप्शन म्हणून इथे एक पाण्याचं टाकं सुद्धा हे केलेलं आहे. ते पाण्याचं टाकं तुम्हाला दाखवतो मी. बघा, इकडून इकडं आलं की इकडे वरती पाण्याचं टाकं आहे आणि त्याच्यामध्ये सध्या पाणी तिकडे वर बघा फ्लॅश होते, पाणी हलतंय त्याच्यामुळे. इकडून अशा पायऱ्या आहेत. आणि हे बघा ते पाणी, हे पाणी तसं खराब नाहीये, फक्त याच्यावर थोडासा तवंग आल्यासारखा दिसतोय ऑइल ऑइलचा. त्याच्या खालचं जे तुम्हाला जर मोबाईलमध्ये दिसत नसलं तर मला दिसतंय, इकडून क्रिस्टल क्लिअर आतलं सगळं दिसून येते, एवढं हे स्वच्छ पाणी तर आहे असं जाणवून येते. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. ही भटकंती आपली इथेच संपते, कारण की आपल्याला आतमध्ये पाहायला जायचं होतं, पण लॉक लावल्या कारणामुळे आपल्याला इकडे बघता येत, इकडच्या गोष्टी आतून दाखवता आल्या नाहीत, पण जेवढं बाहेरून होतं तेवढं दाखवलं. आणि इझी होतं इकडे येणे. गुगल मॅपला तुम्ही सहजरित्या आंबिवली केव्स टाकलं तर तुम्ही लगेच इकडे येऊन पोहोचू शकता, एवढं काय अवघड नाहीये. तर चला मित्रांनो, भेटूया लवकरच अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तर तोपर्यंत मित्रांनो राम राम, नमस्ते, thank you, आभार आहे. आणि विसरू नका, आपण आपल्या चॅनलचं नाव चेंज केले Undga Nilya, तर सपोर्ट करा मराठी माणसाला. तर चला, धन्यवाद.